36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 18 ऑगस्ट 2025ला समुद्रपूर तालुक्यातील गिरड येथील विकास विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे शालेय तालुका क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन सोहळा आज मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. आजच्या शालेय क्रीडा स्पर्धा कार्यक्रमामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये विकास विद्यालय गिरडा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बँड पथक, लेझिम पथकाचे अतिथीचे स्वागत केले. या कार्यक्रमाला लाभलेले गिरड पोलीस स्टेशनचे ठाणेदार मान्य श्री विकासजी गायकवाड साहेब, गिरड नगरीतील सरपंच राजू नौकरकर, तंटामुक्ती अध्यक्ष राकेश चंदनखेडे, विकास विद्यालय आणि गिरड येथील प्राचार्य मान्य श्री विकासजी सोनकुसरे साहेब, माजी तालुका संयोजक चंद्रकांतजी सातपुते सर, विद्याविकास समुद्रपूर येथील प्राध्यापक रत्नाकर आसकर सर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळेचे श्री दिलीप महाजन सर, माजी सरपंच श्री विजय तडस, मगन संग्रहालय समिती गिरड येथील प्रकल्प समन्वय गजानन घारघाटे, न्यूज G9 महाराष्ट्राचे पत्रकार किशोरजी शेंडे, पत्रकार मनवर शेख सर, श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री विष्णू ब्राह्मणवाडे, तालुका क्रीडा संयोजक राजू अँड कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धा उद्घाटन कार्यक्रमाचं संचालन श्री विष्णू ब्राह्मणवाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समुद्रपूर तालुका खेळ क्रीडा संयोजक श्री राजू अँड कांबळे यांनी केले. खेळाच्या क्रीडांगणाचं पूजन ठाणेदार साहेब मान्य श्री विकास गायकवाड सर यांच्या हस्ते पार पडले. नंतर कबड्डी, खो खो यामध्ये मुलींच्या संघानं स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. आज स्पर्धेच्या पहिल्या दिवशी माउंट कॉर्मेल स्कूल समुद्रपूर, जनता विद्यालय मंगरुळ, वाशी येथील JD college, विकास विद्यालय समुद्रपूर येथील मुक्ताबाई विद्यालय, विकास विद्याविकास महाविद्यालय समुद्रपूर, कन्या विद्यालय समुद्रपूर, सरस्वती विद्यालय पाईकमारी धोंडगाव, विकास विद्यालय गिरड, जनता विद्यालय मंगरुळ इत्यादी शाळेतील मुलींच्या संघानं खो खो, कबड्डी या खेळामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. आजच्या खेळाच्या दिवशी 352 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या उद्घाटन प्रसंगी मंडळाचे खेळाडू विष्णू ब्राह्मणवडे, सचिन उंबरकर, विकी सहारे, प्रज्वल डंभारे, मोसम महाकाळ, मंथन भांदनकर, योगेश भाऊ, शुभम बावणे, संचित सोनवणे, अंतरामून शाळेतील सर्व शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.